नमस्कार भावांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या भावाच्या चॅनलवरती. अचानक भयानक ब्लॉग चालू होण्याचा मुद्दा हा आहे की आपण एकविरेला चाललो आता. अचानक भयानक अशी इच्छा झाली म्हणून डायरेक्ट एकविरेला आता, त्यामुळे जाऊ, फटाक करणं जाऊ, फटाक करणं येऊ. जास्त लांब नाही, 80 किलोमीटर तर जायचं आपल्याला, जास्त लांब तर विशेष येत नाही. आवाज चालू होता पण बंद. 80 किलोमीटर नाही, 80 किलोमीटर जायचं आपल्याला एकविरेला. आणि अचानक भयानक काय माहित नाही, म्हणजे अचानक भयानक ना मित्राचा बर्थडे, तो म्हणला ये, आधी मी बोललो नाही जमणार, मग परत त्याला बोललो येतो, काय माहित नाही का असं आतमधनं जातो, इच्छा झाली, त्यामुळं म्हणलं जाऊ आता. हे दिवस झालं कुठं बाहेर पण नाही गेलो, त्यामुळे म्हणलं जाऊन निघू एकदा कुठं तरी, त्यामुळे निघालो आता मी. आता आपल्याला आधी अभिषेकला पिक करायचं, कारण का एकाच गाडीवर जाणार आहे आम्ही, दोन गाडीवर नाही. पाऊस पण चालू आहे जोरामध्ये, त्यामुळे एका गाडीवर जाणार. अभिषेकला पिक करू, तिथून जाऊ मग आपण. तसे पण आता 10 वाजल्यात, टार्गेट हे आहे की आपल्याला 1च्या आतमध्ये तर रिटर्न येते. म्हणून ह्याला पिक केलं. रिझन काय, आपल्याला कुठे जायचं
एकवीरा आहे मंदिराला.
का अचानक भयानक?
आपल्या मित्राचा बर्थडे आहे, तो येतोय मुंबईवरून तिकडे.
अच्छा, त्यामुळे अचानक भयानक प्लॅन झाला, आपण एकाच गाडीवर जाणार आहे, मस्तपैकी डबल जाणार, एन्जॉय करत येणार आहे.
हा, त्यासाठी.
गाडी पण घाण झाली, माझा कसा अवतार तुम्ही बघा नंतर. बाकी काय नाही, भेटू पुढं. बाहेर नाही, जिथून सुरुवात केली ती परत तिथे लागला. आम्ही फक्त थोडंसं पुढे गेलो, परत लक्षात आलं पाकिट राहिलं याचं घरी, असं पाकिट घ्यायला परत आलोय आपण. काय बोलणार आहे, गडबडीमध्ये काय कधी कधी लक्षात राहत नाही. It's okay ना ब्रो. पाकिट घेऊन कधी येतोय काय माहिती आता. हा काय प्रकार होता बाई. 11 इथंच वाजल्यात, आता कधी पोचणार काय माहिती. भावनो, आपण पोचलो म्हणजे कुठे आता आपण पिंपरी चिंचवड सोडलं आता. इथून आता मुंबई पुणे हायवे चालू होणार समोरनं, थोडस लांब आहे, म्हणजे तरी पण 5 किलोमीटर आसपास आहे मुंबई पुणे हायवे.
त्याच्या आधी थोडा फार ग्रीनरी आहे इथं, इथंच मजा यायला लागली. म्हणजे पुढं पण जरा ग्रीनरी आहे अशी, आतमधून इच्छा होती पण काय सांगता येत नाही असेल नसेल, कारण का पावसाचं वातावरण पण आहे, रिमझिम पाऊस पण चालू आहे. यांनी उगा सांगतायत मुसळधार पाऊस आहे, हे पाऊस आहे, पूर झाला, हे झाला, पण कसलं काय नाहीये, एकदम नॉर्मल लेवलला पाऊस आहे. म्हणजे पाऊसच नाहीये, म्हणजे रिमझिम थेंबा थेंबा. आणि माझ्या हेल्मेटच्या वायझरवर ना कंटिन्यू या गाड्यांच्या चिखलचं बारीक थेंब थेंब जमा होतंय, त्यामुळे आता एकच ऑप्शन आहे, एकतर वायझर चेंज करतो, वायझर नाही ते अँटीफॉग आणि ते दुसरं काहीतरी असते ना ते रेन प्रोटेक्टर, हा तेच असं काय आहे ते लावायला लागेल. नाही तर माझा विचार चालला हेल्मेटच चेंज करायचा, म्हणजे आधीपासूनच चालला, पण आता बघू पावसाळा संपल्यानंतर घेऊ का आता घेऊ, काही सुचत नाहीये. कमेंट मध्ये सांगा मला कधी घ्यायला पाहिजे, कारण हा पैसा बहुत है तुम्हारे भाई के पास, पैसा बहुत है ना भाई. कल का मैंने Instagram पे एक पोस्ट डाला, पोस्ट नहीं डाला था, कम्युनिटी पोस्ट बोलते हैं चैनल के ऊपर. उधर मैंने जो मेरे पास एक्सेसरीज है अभी तक जो जो लिया गाड़ी के लिए, मोबाइल वगैरह ना, इंटरकॉम ये सब था उसमें. तो फिर उसका कैलकुलेशन करने के बाद रिजल्ट ये आया कि वो कुछ तो 76,000 का है. मतलब एक साल में 73 से नहीं 76,000 का मैंने सामान लिया. मेरे को यकीन नहीं हो रहा, इतना इतना रिच कैसे हो गया मैं. 76 का सिर्फ गाड़ी पे मॉडिफिकेशन हुआ, ऊपर से जो कैमरा वगैरह जो भी है एक्स्ट्रा वो लिया. मुझे यकीन नहीं हो रहा है दोस्तों, ये मैं इतना भी नहीं हूँ अमीर कि मैं 76,000 का सामान लूं. जाऊ की भाई, आपल्याला एकविरेला जायचंय, एकविरेला जाऊ, दर्शन घेऊ, तिथून परत कल्टी मारू आणि येताना काही चांगला सीन भेटला तर थांबू, नाहीतर जसं फास्ट गेलं तसं फास्ट येऊ, कारण का टार्गेट तर आहे 1.5-2च्या आतमध्ये रिटर्न घरी पोहोचायचंच आहे म्हणून. बघू आता कसं काय टायमिंग जुळतोय, कसं साथ देते नेचर. चार बाजूला ग्रीनरी, असे चार बाजूला ग्रीनरी. कधी आम्ही गेलतो लास्ट टाइम इथं महाडला गेलतो, तिथून काहीतरी काम होतं त्यामुळे महाडला जाताना तामिळमधनं गेलतो आम्ही. तामिळमधनं मजा आली मेन गोष्ट, तिथं आम्ही मॅगी बिगी बनवून खाल्ल्या. तो सीन आता इथं पण होऊ शकतो I think माझ्या हिशोबाने, कारण आता मी गॅस स्टोव घेतलाय तो. बघू येताना चांगला सीन भेटला तर रोडच्या मध्ये, नाही तर मग डोंगरावर, असं आजूबाजूला डोंगर असेल, डोंगरावर जाऊन मस्त पिक होणार. आणि बोलता बोलता आपला जो मुंबई पुणे हायवे पण आला. इथून आपल्याला मारायचं राईट, राईट मारून डायरेक्ट सरळ सरळ डायरेक्ट एकवीरा आईपाशीच.
आपण राईट साईडला ठेवू. पोलीस मामा असेल तर पकडलं उगाच फाईन बिनचा सीन होईल, कारण एकतर मागं नंबर प्लेट नाहीये, त्यामुळे डर लागताय. ऐक, आणि समोरच ते आपला नाश्ता पॉइंट आहे. दरवेळेस आपण तिथंच थांबतो, पण यावेळेस नाही थांबणार. यावेळेस नाश्ता बिष्टा करून निघालो ना. दरवेळेस कसं नाश्ता न करता डायरेक्ट निघतो. सुन तो डोंगर बघा भावांनो, कसला भारी दिसतोय. मतलब नेचर का कोई तोड़ ही नहीं है बारिश के सीजन में. हा कुठून घुसला? वॅगनर, वॅगनर नाही काय, सेंट्रो. भाई, त्यांचा रुतबा बघा, रोडच्या मधनं कसं चालतंय ते. असला रुतबा पाहिजे न पाहिजे जिंदगीमध्ये. तो कसा पळतोय तो बघ, तो बघ. मला कुणाच्या पर्सनल लाईफ बद्दल नाही बोलायचं, मी फक्त जस्ट तुम्हाला सांगत होतो, बाकी काही विशेष नाही. भावना तुम्हाला दिसत असेल थोडं डोंगरावर नाही, थोडं फॉगी फॉगी वेदर आहे, तुम्हाला दिसू शकत नाही, पण कॅमेरामध्ये तर नाही दिसणार, पण रिअल मध्ये असं दिसतंय आता. ते बघा तिथं आपले गणपती बाप्पा. इथं पण जायचं एकदा कधीतरी, येताना जमलं तर इथं जाऊ, नाहीतर मग नंतर कधीच तरी प्लॅन बनवायला लागेल. इथं जायची इच्छा माझी एकदम आधीपासून आहे, लहानपणापासून. पण आम्ही 4-5 वेळा मुंबईला गेलो आलो, पण जायचं कधी हे झालं नाही, योगच भेटला नाही. आपल्याला पण जायचं इथं लवकरच. भावना तो सीन बघा तिथं डोंगरावर कसं आहे. हो, डोंगरावर कसे थोडेफार धुकं दिसतंय ते चारी बाजूला ग्रीनरी, मज्जाच येते. कारण आमचा लय दिवसापासून इच्छा होती कुठेतरी फिरायला जायची, पण आज योग निघाला. आज आपण खास एकवीरा आईकडे चाललोय, त्यामुळं थोडा मज्जा तर येते जिंदगी में, थोड़ा मजा तो चाहिए. हफ्ते में ना एक दो बार घूमना तो चाहिए सब लोगों ने. मतलब कैसा मेंटली भी स्ट्रांग रहते हैं और हेल्थ पे भी. हेल्थली मतलब कैसा, जो मेरे जैसे लोग हैं जो काम को सिर्फ 1 किलोमीटर के अंतर पर है, उन लोगों की बॉडी ना थोड़ी मतलब नहीं क्या, थोड़े थोड़े दिन के बाद एकदम आलसी हो जाती है, फिर ज्यादा कुछ काम नहीं कर पाता है. अभी कैसा इतने दिन के बाद में ये सीधा गाड़ी ही चला है ना, तो फिर मेरा अभी बैक पेन इधर से ही चालू हुआ है. मतलब आधा रास्ता भी अभी तक कवर नहीं हुआ, उससे पहले मेरा बैक पेन चालू है अभी. क्या ही बोले.
शायद से वयस्कर हो गया मैं, बट कोई ना, अपने को जाना है, फटफट फटाफट दर्शन करेंगे, फटाफट निकलेंगे. हाँ मेरी जान. भावांनो, अचानक भयानक आम्ही इथं थांबलेलो जरा गाडीचा जरा फोटो आला, कारण मग बॅकग्राऊंड बघू शकता कसलं भारी झालं. तिथं फॉगी वेदर आहे आणि अचानक भयानक तिथं खाली न्यायची गाडी चाललाय. तिथं गाडी न्यायचा विषय चाललाय. नेऊ, चला नेतो. तो पण गेला खाली, मी पण गाडी पटकन खाली घेतो. नाही ग, काय असं इथून आता फक्त एकवीरा 4 किलोमीटरच राहिले, 4 किलोमीटरच राहिले. त्याच्या आधी जरा थोडासा तमाशा पाहिजे ना जिंदगीत. मित्र असे पाहिजे न सांगता फोटो काढणारे. <laughs> हाताच्या लेवलला येत रे. ऐक ग, काय विषय हा. ओ येस मेरी जान. ऐक वाट.
सगळं माती पाणी सगळं पुढं नाही, पुढं चांगलं आहे.
वातावरण आई ग, कुठं गाडी टाकली आहे भावना तर फोर लई येत. फोर बघून माझी फाटायला लागली जरा.
माझा माहिती का पूर्ण वल्ल.
ए फोन व्हिडिओ काढ, व्हिडिओ काढ. भावना सीन बघा कसली गाडी चालली आहे बघा, लांब लचक. चिल्ड ना मेरी जान. व्ह्यू बघा, व्ह्यू अचानक भयानक. आयफोन मधलं पण शूट टाकतो मी. भावना गाडी ते बघा कोडी आतमध्ये घुसलेली तरी इथपर्यंत आणली मी. बघा पद्धतशीर गाडी थांबली तात्पुरती. जास्त आवाज सुटल्या गाडी पडणार आहे गॅरंटी आहे, पण तरी एकदा एक नंबर गाडी दिसते, एक नंबर असल्या वातावरणामध्ये.
हा ना, व्हिडिओ शूट करतोय आपला खास मित्र. आणि एकदम एकदम गाय चिखले पाय टाकले की डायरेक्ट आतमध्ये घुसतोय पाय.
हा, पाय सगळा वाळलेला होता, इथून वल्ला झाला सगळा.
डायरेक्ट चिखल आतमध्ये चाललाय पाय. But it's okay. ते बघा गाडी कशी दिसती रे भाई, एकदम सोनी सोनी.
काय
अरे बरोबर नाही तो हळूहळू वाकडे होत चालले.
काय नाही, असं ते काय नाही होत, पडले तर काय होणार आहे? ये बघ. काय काय धोका
टायर किती भारी दिसतोय, चॉकलेटी. विचार करा, टायर अख्खा खाली गेलेला. तरी व्ह्यू बघ ना, बारीक पाऊस पण चालू आहे त्यामध्ये गाडी. हा मेरी ना यो मामा ना जे जे बी होते ते चला. गाडी बघा कशी स्मूथली खाली बसली. फोटो काढ अभिषेक, असा वरनं फोटो काढ.
अरे मी म्हणतो व्हिडिओ मध्ये डायरेक्ट 5x कसं काय लागलाय, गाडी डायरेक्ट खाली गेली.
आई ग.
स्लो मोशन मध्ये.
आणि सगळ्यात मोठा मुद्दा, परत गाडी तिथं वर कशी न्यायची? जसं आलो तसंच न्यायला लागणार, पण टायर तर आतमध्ये एकदम खच्चीकरण होतोय. बघू, याला पण आता इथंच बसायचं होतं. इथून काय गाडी काय चढणार नाही, तरी ट्राय तरी करू. हे बघा, 8 20ची स्पीड आहे, 20. आई ग, ह्याला उतरायचा कंटाळा. भाई, व्हिडिओ तरी काढ मागणं आडवा ब्लॉग मध्ये टाकायला.
तुम्हाला आणायचं होतं मला माहिती का, आणणार नाही का?
एवढा
गाइस, हमारा एक्सीडेंट हो गया, हम अंदर आ गए.
<laughs> ऍक्सिडेंट हो गया, हम अंदर आ गए. काय रेनकोट याने घाण केला माझा. बट कोई नाही, आपल्याला वर जायचंय. आई ग, काय परिस्थिती आहे ही. आई ग, हे काय स्टाईल आहे. यू. आई ग, हाय, गाडी चली गाडी. हाय ग. हा, दोन क्लिप ऍड केल्यात. हा, दम लागला पाहिजे गाडीवर यायला. त्याने आयफोन मधनं शूट केलंय, मी कॅमेरा मधनं शूट केलंय. तो तुझं पण रेकॉर्ड खान केला मी आता. लोकल बघा कशी चालली. आयला PMT बस इथं चालू झाली. ओ साहब जी, मेरा तुमने गंदा किया, हमने भी तुम्हारा गंदा किया. पाहू ना, अचानक भयानक हे बघा नदी नदी नदी.
गंगा यमुना.
हा, गंगा नमुना गेले. परत रिटर्न आम्ही जरा रिवर्स आलो.
उनके
असंच मित्र येते त्याची वाट बघत, त्यामुळं पाऊस पण आता चालू झालाय. हो ना, जस्ट इथं खालचं मंदिर आहे, तिथं जरा दर्शन वगैरे घेतलं. आता वर जायचं आपल्याला. इथून एवढं झुमका आहे. हा, आता इथून डायरेक्ट वर चालत जायचं. अर्धा रस्ता क्रॉस केला ना, अर्धा रस्त्यात आम्हाला आमचे पाहुणे भेटलेत कावळे. हे बघा किती स्वच्छ जागा, तिथं आम्हाला कावळे भेटलेत. हे देखो भावांना, तुम्हाला जादू दाखवतो.
मत कर लाला,
आणि या जादू हे बघा, एक
मत कर लाला, मत कर.
कंटिन्यू तीन जादू थे बघा. हे दुसरा,
हो, what the fuck.
हे बघा तिसरा, तीन जादू. हमको क्या क्या देखना पड़ने वाला है. अभी तो आधा टक्के भी पार नहीं बार, हम इधर टाइम पास कर रहे हैं. मावून अर्ध्या रस्त्यात पोहोचलो. इथं मस्तपैकी धबधबा येतोय. पाण्याचा फ्लो पण प्रमाणाच्या बाहेर आहे बघा. कसलं पाणी जातंय लाईनीने खाली. हा बोलतोय मोबाईल खाली टाकून द्यायला काय अर्थ आहे का?
मोबाईलचा ड्रोन बनव, खालून शॉट घे एक मस्त पैकी. दोरी टाक, दोरी बांध त्याला.
मोबाईल ऐसेच नाही है इसके. भावना व्ह्यू चेक करा, व्ह्यू. ऑलमोस्ट पोहोचण्यास जमायवर, थोडंसंच राहिलंय. इथून नाही दिसणार. हा, हे पिवळं पिवळं दिसतं ना, तिथंच जायचंय, थोडंसंच राहिलंय. आणि पाऊस पण बारीक चालू आहे. व्ह्यू बघा तुम्ही.
म्हणून डोरेमॉन बघा, डोरेमॉन आणि जादू पद्धतशीर लाईनअप चाललाय त्यांचा. 3-4 जण आहेत. बट आम्हाला काय करायचं, आम्ही वर जाणार, मस्तपैकी एन्जॉय करत जाणार आहे. पावसाचं प्रमाण बघा कसलं पाणी येतंय हो. हे बघा पाणी कसलं डेंजर, एवढा डेंजर पाऊस पडतोय. हा, पाणी वरनं येतंय. हे बघा. हे पावसाचं प्रमाण बघा. एंट्री गेट पाशी पोहोचलोय आम्ही. हे बघा. हा चालतोय तो आपलाच भाऊ आहे. खालनपासून गुडघ्यावर चालत आलाय.
नऊ.
एंट्री पर्यंत नवस होता, त्यामुळं एकदम खालचं जे दाखवलं ना तिथून हा चालत आलाय. आत्ताशी किती पोहोचलोय, तकरीबन 3-3.5 तास लागलं वर यायला. गुडघ्यावर आलाय. दर्शन वगैरे झालं. आता हे व्ह्यू बघा कसला भारी. हा बघा व्ह्यू कसला भारी सीन आहे. आणि सगळ्यात बेस्ट धबधबा व्ह्यू बघा.
ब्लर झाले, ब्लर झाले.
हे बघा, याला काय म्हणतात? हा, लेना म्हणतात I think. आणि बघा व्ह्यू बघा, व्ह्यू चार तरफ कोरा ही कोरा. पाहुणा हे बघा मंदिर, मस्तपैकी दर्शन वगैरे झालं. आज गर्दी पण म्हणजे जास्त नाही, नॉर्मल लेवलच आहे गर्दी बघा. आणि ह्याच्यामुळे आतमध्ये ना मी आतापर्यंत जिंदगीत गेलो नाही, बट बघू फ्युचरमध्ये आपण गेलो तर जाऊ. फिलहाल के लिए बस इतना ही. ये धबधबा देखो, ये देखो सबसे बड़ा इधर है धबधबा. क्लोजअप मध्ये शॉट बघा कसला भारी शॉट आहे. क्लोजअप शॉट ना. पब्लिक येडे चाले मत करो यहाँ पे. भाऊंवर दर्शन वगैरे करून आलो. आता मेन रोडला लागलोय, इथून डायरेक्ट नॉनस्टॉप आता डायरेक्ट घरी. कारण का इथंच वाजलेत, किती वाजले, 5:30 इथेच झालेत. जास्त 6, 6:30 होते आणि ट्रॅफिक भेटन त्यामध्ये. वाजले 7. मग इथंच आम्ही किती वाजता चालतो, I think 12, 12:30 वाजता चालतो. जास्त टाइम गेला आज, बट होई नाही. भावना तकरीबन अर्धा तास या अभिषेकने टाइमपास केला बिन कामाचा, त्यामुळे इथंच 5:45 झाल्यात. आता कधी पोहोचणार आहे घरी काय माहित नाही. Let's see कधी पोहोचतोय कधी नाही. पण त्यांनी टाइमपास केला बिन कामाचं, डोकं तापवलं वहिनी. इतक्या वेळ सगळं चांगलं चाललेलं, पण अचानक डोक्याची मंदी केली नाही. बट कोई नहीं, it's okay. अभी फटाफट जाते, 70-75 की स्पीड कांस्टेंट रखना पड़ेगा.
भावांनो, रोडच्या हायवे मध्ये ट्रॅफिक कुठून सुरू होते काय ते. आतापर्यंत दोनदा ट्रॅफिक लागले, बट it's okay, normal है, निकल जाएंगे जल्दी ट्रैफिक से. ये अपन निकल गए. और हैंड ग्लव्स और बलक लावा का जरा इग्नोर मारो, वो जरा सूखने के लिए डाला है मैंने, पर वो सूखा नहीं अभी तक गीला है, इसलिए वो उधर ही है. अभी कम से कम अभिषेक का घर रहेगा 12 किलोमीटर तो रहेगा कम से कम, और उधर से मेरा 20 टोटल, मतलब मेरा रहेगा 35 किलोमीटर बचा है. 6:10 हुए अभी इधर ही, कब तक पहुंचेंगे देखते, let's see आगे. भावनो, भर रस्त्याच्या मध्ये ऑफरोडिंगचा आनंद घेणार आहे मी. हे बघा, रिझन एकच आहे आपलं, रेग्युलर ट्रॅफिक. ट्रॅफिक शिवाय दुसरं आपण काय जीवनामध्ये अर्थच नाही आहे. फक्त ट्रॅफिक पाहिजे ना आपल्या जीवनामध्ये, त्यामुळे ट्रॅफिकचा आनंद घेत जरा ऑफरोडिंगची मजा पण घेत जा रहे आपण. सारखाना बाजूला चिंदी. एवढ्या कष्टानंतर फायनली आपण माझ्या घरी पोहोचलोय. 6:40, म्हणजे लवकर आलो त्या हिशोबाने. तर आता यानंतर मला पेट्रोल टाकायचं आहे, पेट्रोल टाकून नॉनस्टॉप घरी. बट ह्याच्या गल्लीमध्ये तकलीफ येणं बहुत ये है, कंटिन्यू पब्लिक रहती है और रोड के बीच में से चलते वो साइड हम आदमी साइड होने को तैयार ही नहीं रहते. पर क्या ही बोले दोस्तों, हमारे ने वो लड़की ने गाड़ी गिरा है, अभी वो गाड़ी उठाने के लिए बोल रहा है. अभी देखो अपना शेर कैसा गाड़ी उठाता है. ये देखो, एक हाथ से शेर ने गाड़ी उठाई. इज्जत तो इज्जत है, जिमको नहीं तभी भी इज्जत है भाई को. और को मैं रेनकोट ने अभी निकलता, इधर क्या बारिश नहीं है, रेनकोट निकलता और फटक से घर पे जाता. भाऊ, या पावसाची लायकी नाहीये. इतक्या वेळ पाऊस नव्हता पडत, जसं रेनकोट काढून मी निघायला चालू केलं अभिषेकला सोडून, लगेच पाऊस चालू झालाय. पावसाने काय माझ्यासोबत दुश्मनी घेतली काय माहिती. ऑलरेडी वल्ला होता, परत वल्ला आता. इतक्या वेळ तिथून निघाल्यापासून एक पण पाऊस लागला नाही, थोडा लागला आणि लगेच बंद झाला. बट हा परत काय दुश्मनी आहे पावसाची माझ्यासोबत काय माहिती.
7 तर इथंच वाजलेत. घरी जायला कमीत कमी लागणार अजून 45 मिनिट, जर का ट्रॅफिक नसेल तर. जर का ट्रॅफिक असेल तर झाला मग कल्याण 1 तास तर गेला माझा. नशीब असून सोबत तर पाऊस नको, पाऊस नाही, ट्रॅफिक नसायला पाहिजे. भावांनो, गेल्या किती वेळ पाऊस पडतोय आणि मी डायरेक्ट पावसामध्ये कॅमेरा यूज करतोय. कॅमेरा यूज करतोय ते वरचं ठीक आहे, पावसामध्ये यूज चालतं, बट खालचं पॉवर मॉड्यूल पावसामध्ये भिजवतोय. भाई लवकरच मोठा खर्च येणार आहे असं वाटतंय मला, कारण का ते सारखं पाऊस येतोय, काढ घाल काढ घाल, कंटाळा येतो ना, त्यामुळं काढायचा कंटाळा येतोय, बाकी काय नाही. जर का खराब झालं तर मग संपला विषय भाई. RIP camera in the chat bro. चला सिग्नल सुद्धा आपण पटकन जाऊ आता. भावांनो, फायनली अमरावती BRTS ला लागलोय. इथून 7 किलोमीटर राहिले अजून वर. 7 वाजून 20 मिनिटं राहिल्यात. कधी पोहोचणार आहे काय माहित नाही, बघू आता कधी पोहोचू कधी नाही. एकतर हे वायझर आहे ना ओपन ठेवलंय, कारण हा ब्लॅक वायझर असल्यामुळं, आणि ते कंटिन्यू हवेमुळे खाली येते. इतक्या वेळ बंद होतो त्यामुळे काय वाटलं नाही, बट ट्रॅफिक लागले ना भाई, कल्याण आहे माझं कल्याण. माहितच कपड्यावर कामावर जायला लागणार आहे, घरी जायचं संबंधच येत नाही. बघू काय होतं काय नाही. नंतर भावांनो आपण आपल्या घरी पोहोचून थोड्या वेळात, म्हणजे 5-10 मिनिटात. त्याआधीच मी ब्लॉग इथं सेंड करतो, कारण मला का टाइम भेटणार नाही नंतर एंड करायला. 7:30 झाले, 10 मिनिटामध्ये परत आवरून कामावर यायला लागून. जास्त लांब नाही म्हणून काही टेन्शन नाही, इथं जवळच आहे. त्यामुळं ह्याला ब्लॉग एंड करू, हा करतो. तर भावांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर आठवणीने लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या भावाला अजून दुसऱ्या लोकांपर्यंत पोहोचवा, कारण मग तुमच्या एक लाईकमुळे आपला व्हिडिओ प्रमोट होतो. तो व्हिडिओ प्रमोट झाल्यानंतर मग तुमचा भाऊ मचवायला सुरू करतो, म्हणजे मचवणं तर सुरूच आहे, बट मचवायला सुरू करतो. तर आठवणीने लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जे नवीन लोक आहेत त्यांनी पण लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच होतं. भेटू आपण एखाद्या नवीन क्रेझी ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. येतो ना बबली.